जय आदिशक्ती. मी संगीता खोकले. अदृश्य अस्तित्व या चॅनलमध्ये सर्व ईश्वरांच्या लाडक्यांचे आणि लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा व्हिडिओ अशा विषयावरती आहे की सर्वांना प्रेरणा पडणार हा प्रश्न असतो आणि वारंवार हा प्रश्न विचारण्यात येत असतो की ताई, आमच्या शरीरामध्ये पुष्कळ म्हणजे 2-4 देवी देवतेंचे संचार आहेत, तर मग ही ज्ञानमाळ प्रत्येक देवी देवतेंची केली पाहिजे का? या विषयावरती आजची चर्चा आहे. विषय महत्त्वपूर्णच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा माझ्या चॅनलमध्ये नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बंधू भगिनींनो, प्रत्येक देवी देवतेंच्या संचाराची गेनमाळ किंवा ज्ञानमाळ करणं हे गरजेचं नाही. तुमच्या शरीरामध्ये जर अनेक देवी देवतेंचे संचार होत असेल, माहूरची रेणुका असेल, कोल्हापूरची अंबाबाई असेल, सप्तशृंगी असेल, काळेश्वरी असेल, तर हे जर तुमच्याकडे 4-5 संचार असेल तर मग आपल्याला जम्बलिंग होतं की नेमकं सर्वांचीच करावं लागते का बाबा गेनमाळी एवढी संचार आहेत तर सर्वांच्याच गेनमाळी ह्या केल्या जातात का? तर गेनमाळ नेमकी करायची कुणाची, बरोबर? तर हाच एक विषय आहे आणि व्यवस्थित समजून घ्या. बंधू भगिनींनो, जर देवीचे संचार असेल तर हे मूळ म्हणजे हे पार्वतीचेच अवतार आहेत, बरोबर? मूळ म्हणजे पार्वतीनेच हे सर्व अवतार घेतलेले आहेत. वेगवेगळ्या लीला करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणावरती यांनी अवतार धारण केलेले आहेत. तर वेगवेगळी गेनमाळ करणं हे काही गरजेचं नाही. आणि काय होतं, तुम्ही केली असेल किंवा तुम्हाला करायची असेल तर त्यामध्ये नकार आपण नाही देऊ शकत, पण तुमचं मत असेल तर तुम्ही करू शकता. पण कसं असतं की तुम्ही जर 4 देवी देवतांचा तुमच्याकडे संचार असेल, मग तुम्ही 4 देवी देवतांचे मंत्र घेतले असेल तर तुम्ही जप कुणाचा करणार, कुठल्या देवीची साधना करणार, कुठल्या मंत्राची साधना करणार? 4 देवीचे मंत्र जर तुमच्याकडे असेल, 4 बीज मंत्र असेल तर काय होतं की आपण कुणा कुणाचे मंत्र जाप करणार, होत नाही एवढं. आणि करायचं म्हटलं तर तुम्ही करू शकता, पण काय होतं की तुम्हाला तुमची म्हणजे त्या ईश्वराला तुम्ही नेमकं कुठल्या रूपामध्ये बघणार, अंबाबाईच्या रूपामध्ये बघणार, रेणुकाच्या रूपामध्ये बघणार किंवा सप्तशृंगीच्या रूपामध्ये बघणार किंवा महालक्ष्मीच्या रूपामध्ये बघणार, कुठल्या रूपामध्ये तुम्ही त्यांना बघणार? अवतार तर एकच आहेत. आणि एकच जर तुम्ही ज्ञानमाळ केली किंवा मंत्र जाप केला तर काय होतं की एका ठिकाणी टिकून राहसाल. एका मंत्र जापाने काय होतं की थोड्या कालांतराने तुम्ही एवढा मंत्र जाप तुमचा होईल, तुमचा मंत्र सिद्ध होईल. एकच मंत्र तुम्ही सतत वारंवार जाप करत असता, त्या मंत्रामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि तो मंत्र लवकरात लवकर सिद्ध होतो आणि त्या ईश्वराची कृपा तुमच्यावरती होते. अनेक देवी देवतांची मंत्र जाप करत असाल तर अवकृपा होते, लवकर प्राप्त करू शकत नाही आपण त्या ईश्वराला आणि त्या ईश्वरापर्यंत पोहोचू शकत नाही. तर माझ्या मते तरी एकच गुरुमंत्र असावा.
आणि एकाच गुरुमंत्राचा जप तुमचा कायम असावा. मग तुम्ही म्हणाल की तुमच्या गुरुने तुम्हाला अनेक देवी देवतेंची मंत्र दिलेली आहेत, मग ते आम्ही करायची नाहीत का मंत्र जप? तसं नाही. गुरुमंत्र हा तुम्हाला जन्मापासून तर मरणापर्यंत हा तुम्हाला जप करावाच लागतो आणि त्याची तुम्ही साधना केलीच पाहिजे. आणि काय होतं की तुम्ही अनेक देवी देवतेंना आवाज देत असेल, एखाद्या वेळेस तुम्ही जर संकटात पडले असेल तर तुमच्या मदतीला कुणीही धावून येत नाही. तुम्ही म्हणाल हे कसं कसं काय शक्य आहे, सेवा करतोय म्हटल्यावर धावून यायलाच पाहिजे. तर तसं नाही बंधू भगिनींनो. काय असतं की समजा तुम्ही रेणुकाची पण भक्ती करत असाल, महालक्ष्मीची भक्ती करत असाल, काळूबाईची देखील भक्ती करत असाल, तर काय होतं की एखाद्या वेळेस तुम्ही संकटामध्ये असाल आणि तुम्ही त्या जगदंबेला आवाज देत असाल तर मग कुठल्या रूपामध्ये बघणार तुम्ही तिला, कुठल्या रूपाला? तर तुम्ही ज्या ज्या देवी देवतेंचे मंत्र जाप करताय, ज्या ज्या देवींवरती तुमची श्रद्धा आहे, तुम्ही एकेकीला प्रत्येकी आवाज देणार, हे काळूबाई, हे रेणुका, हे महालक्ष्मी, हे सप्तशृंगी आई माझ्या मदतीला धावून ये. तर काय होतं ना की एकही तुमच्या मदतीला धावून लवकर येत नाही. तिला म्हणते तू जा, ती म्हणते तुला ती जा, तू जा. मग यामुळे तुमच्या मदतीला कोणी लवकर धावून येत नाही. म्हणजे मला काय सांगायचं आहे की एकाच मंत्र जाप करा, एकाच ठिकाणी टिकून राहा, एकाच ठिकाणी तुम्ही एकरूप व्हा, त्या ईश्वराच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हा. ईश्वर एकच आहे, ईश्वराचं तत्व एकच आहे, फक्त तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. जर तुमच्याकडे काळेश्वरीचं टाक असेल तर तुम्हाला काळेश्वरीची सेवा करताना रेणुका देखील त्यामध्ये दिसली पाहिजे, महालक्ष्मी देखील त्यामध्ये दिसली पाहिजे, सप्तशृंगी देखील तुम्हाला त्यामध्ये दिसली पाहिजे. म्हणजे एकाच अवतारामध्ये तुम्हाला सर्व अवतारांचं दर्शन होईल, पण तेवढी तुमची सेवा लागेल, तेवढी म्हणजे तुमची तेवढी भक्ती लागेल, तुमची अतूट अटूट श्रद्धा तिच्यावरती लागेल. तुम्हाला सर्व देवी देवतांचे दर्शन एकाच मुकुटामध्ये होऊ शकतात. फक्त आपल्याला आपली श्रद्धा त्या ईश्वरावरती आपली तेवढी पाहिजे. एकाच मंत्र जाप आणि एकच मंत्र जाप करत असाल तर तो ईश्वरही तुमच्यासाठी मदतीला आवाज दिला की हाकेला धावून येणार, तुमच्या पाठीशी कायम राहणार. मग तुम्हाला आता असं पण वाटेल की मग असं आहे तर मग वारी घ्यायचीच नाही आहे का? तर नाही, संचार घ्या तुम्ही, पण एकाच रूपामध्ये तिला बघा. एकच तत्व आहे त्यांचं. एका रूपामध्ये जर बघितलं तर तुम्हाला हे संकट किंवा या ज्या शंका आहेत त्या तुमच्या निर्माण होणार नाहीत. ईश्वर एकच आहे, ईश्वराचं एकच तत्व आहे, फक्त तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. तर बंधू भगिनींनो, आजचा विषय तुम्हाला कसा वाटला किंवा तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे काय समजलं आहे का, तुम्हाला तुमचं मत अजून वेगळं काय आहे तर तुम्ही कमेंट करून प्रतिसाद मला नक्की द्यायचा आहे. काय विषय आहे तुमचा, म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे मला नक्की कळवायचं आहे. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय आदिशक्ती.